नमस्कार, मी ganesh_shinde. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज गणेश उत्सव आहे आणि पाहिलं असेल की सर्वांनी आज या ठिकाणी गर्दी केली. आपण बार्शीमध्ये आहोत आणि बार्शीमध्ये आपण नगरपालिकेच्या समोर या ठिकाणी नगरपालिकेने गाळे बनवले आहेत. आपण जर पाहिलं असेल तर या ठिकाणी गाळे आहेत. साधारणतः या ठिकाणी 30 ते 35 गाळ्या आहेत आणि या गाळ्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी दिसतो आहे. आता संध्याकाळच्या 7:30 वाजत आलेले आहेत, तरी देखील या ठिकाणी गर्दी आहे. परंतु दिवसभर कसा गेला आणि किती गणपतीची खरेदी झाली किंवा कशा प्रकारचे यांचे स्टॉल लागलेले आहेत याची थोडीशी विचारणा करण्यासाठी या ठिकाणी आलो. तर चला तर मग बघूया कशा प्रकारे विक्री झालेली आहे. आपण जर पाहिलं असेल तर या ठिकाणी गणपतीला लागणाऱ्या शोभेच्या वस्तू असू देत किंवा सर्व प्रकारच्या माळा असू देत, या ठिकाणी गणपतीचे पूर्ण डेकोरेशन सामान असू देत, या ठिकाणी चांगल्या पद्धतीने डेकोरेट केलेलं आहे. आणि आपण जर पाहिलं असेल तर या ठिकाणी बऱ्याच वस्तू आहेत ज्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशन या ठिकाणी मिळतात. आपण जर पाहिलं असेल या ठिकाणी तर सर्व प्रकारचे गणपती म्हणजेच लालबागचा राजा असू देत किंवा दगडूशेठ हलवाई गणपती असू देत किंवा जे नामांकित गणपती आहेत त्यांचे सर्व डेकोरेशन या ठिकाणी लावलेलं आहे. आणि चांगल्या पद्धतीचा कलरिंग देखील या ठिकाणी बघतोय आपण. एकदम फ्रेश आणि चांगले गणपती आहेत. आपण या ठिकाणी जर पाहिलं असेल तर दगडूशेठ हलवाई गणपती मोठ्या प्रमाणात आहे, इथं मोठा, आणि असं देखील एक डेकोरेशन आहे या ठिकाणी. मीडियम साईज मध्ये गणपती आहेत आणि चांगले देखील आहेत. आपण बघितलं असेल. आपण जर पाहिलं असेल तर एक मुलगा आहे या ठिकाणी आणि गणपती घेतलेला आहे. बाया, किती रुपयाला गणपती घेतला?
250ला.
250 रुपयाला गणपती घेतलेला आहे. आपण जर पाहिलं असेल तर गणपतीची मूर्ती जास्त मोठी नाही, परंतु जास्त किंमतही नाही. आपण या ठिकाणी आहोत. या ठिकाणी काही विक्रेते आहेत, आपण यांच्याशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. यांच्याकडे पूर्ण व्हरायटी आहे, सगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत. गेल्या वर्षीचं मार्केट आणि या वर्षीचं मार्केट काय फरक वाटतो हे जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. काय सांगता येईल, गेल्या वर्षीचं जसं मार्केट आहे तसं या वर्षी आहे का? विक्रेता तुम्ही आहात, ग्राहक कसे वाटले तुम्हाला? दिवसभर तुमचा कशा प्रकारचा विक्री झाली, काय सांगता येईल?
व्यवस्थित आहे सध्या, असं काय म्हणजे एवढं काही नाही आहे. जरा थोडे जरा लोकांना असं वाटतं की महागाई वाटते जरा थोडाफार, पण काय नाही एवढं की जरा असं वाटत नाही की लोकांना वाटतंय की अशी भरपूर किंमत जास्त दिल्यासारखी वाटते, पण एवढी काय अशी किंमत दिली नाही आपण की सगळ्याचे रेट वाढलेले आहेत. असं नाही की असं लोकांना वाटतं की रेट वाढलेले आहेत, रेट तर काय वाढले नाही, सगळे पेंटिंगचे सगळे कलरचे वाढलेले रेट वाढलेलेच आहेत. असं काही अडचण नाही की लोकांना असं वाटतं की रेट वाढलेले आहेत.
विक्रेता स्वतः सांगतात की थोडेसे रेट वाढलेले आहेत, परंतु ज्या ज्या महागाईच्या दृष्टीने जास्त रेट नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु ग्राहकाचं म्हणणं असं आहे की रेट दरवर्षीपेक्षा जास्त आहेत. आपण जर पाहिलं असेल तर या ठिकाणी नगरपालिकेने या ठिकाणी यांची व्यवस्था केलेली आहे आणि आपण जर पाहिलं असेल तर या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे दरवर्षी साधारणतः 50च्या आसपास गाड्या असतात, परंतु यावर्षी नगरपालिकेने एक 30च्या आसपास गाड्या बनवल्या आहेत. कमी गाड्याचे प्रमाण झालेलं आहे. विक्रेता देखील थोडासा मंदावला आहे, मार्केट देखील थोडंसं मंदावलं आहे. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
म्हणजे 2 महिने, 2-3 महिन्याखाली पहिली बंदी होती, आला लोकांनी गणपती दिली नव्हती, परवानगी दिली नव्हती. पण आता सध्या परवानगी 2 महिन्यात त्यांनी दिली आहे. तेवढ्या ह्याच्या मूर्तिकारांनी भरपूर केलेल्या ह्याच्या मूर्त्या जेवढ्या लोकांना पूर्ण पुरत्या. पण असं जरा म्हणजे व्यवस्थित, म्हणजे लोकांना असं वाटतं की महागाईचं वाटतं असं.
नगरपालिकेच्या सोयीबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? चांगल्या प्रकारे सोय केली आहे का? कशा प्रकारे काय सांगते तुम्हाला?
व्यवस्थित आहे, नगरपालिकेचं काही अडचण नाही आहे, सगळे व्यवस्थित आहे. लाईट वगैरे सगळे व्यवस्थित सोय केलेली आहे, अडचण काही नाही आहे. ठीक आहे एवढंच.
याचं भाडं किती असतं? लाईट कोणाकडे असते? कशा प्रकारचं नियोजन असतं?
लाईट नगरपालिकेकडे सगळं, म्हणजे नगरपालिका मंडपवाल्याकडे सगळं आहे. भाडं 7,800 रुपये भाडं घेतात आपले, 6,800, 7,600 रुपये भाडं घेतात आपल्याकडे. 3 दिवसाचं घेतात भाडं आपले. लाईट वगैरे सगळी सोय आपल्याकडे भेटेल आपल्याला.
म्हणजे एकंदरीत सगळीकडे जर पाहिलं असेल तर या गोष्टी जर सगळ्या विक्रेत्याला जर धरायच्या असेल तर त्या मानाने सगळं कलरिंग असेल किंवा या बारचं भाडं असेल किंवा त्यांची मजुरी असेल, हा सगळा जर हिशोब केला तर त्या मानाने गणपती स्वस्त विकलेत असं यांचं म्हणणं आहे. परंतु ग्राहक कुठेतरी ओरडतोय की यावर्षी गणपती महाग आहेत. तर या दोन्हीचा दुवा असा आहे, हे देखील लक्षात घेतलं पाहिजे.